नक्षीदार शामियानला, नक्षीदार शामियानला, आणि अशा या शामियानं खान डौलत पुणे दयाला, खान डौलत पुणे नयाला, सय्या बंड त्याच्या संगनेला, सय्या बंड त्याच्या संगनेला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, बाण बिकुबान नाही त्याला जाणू शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची. न करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, हा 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 हा, आओ shivaji आओ, हमारे गले लग जाओ, आओ, हा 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 हा. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून न झाला गहिरी निरहा निरहो जी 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 रहो जी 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 जी. खानाला पाहून आलिंग दिला अंतघा केला, खान दाभिमान मा केला, खान दाभिमान मा केला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला, खरं खरं हवा जे झाला, खरं खरं हवा जे झाला, चिरखतर होते गंगाला, चिरखतर होते अंगाला. खानाचा वार फुगा गेला, खान गडबडला. तितक्यात महाराजांना पोटामध्ये पिसवा ढकलाला, पोटामध्ये पिसवा ढकलाला, वारे नखाचा वारा केला, वाघे नखाचा वारा केला, टरटर फाडलं पोटाला, टरटर फाडलं पोटाला. खान.